सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
आला तर आमदार साहेब, नाही तर नाही. त्या वक्ताला निवडणुकीला होतं का नाही, त्या वक्ताला गलोगली बायको फिरली ती गलोगली येत होतात. आता का ह्या पूनम जाधवच्या शाळेला येत नाही?
यांच्यामुळे तर
पूनम जाधवच्या शाळेला यायलाच पाहिजे आमदार राहुल आवाडे.
आणि नाही आले तर
हा? मग जातो त्यांच्या घरला, त्यांच्या घरला जातो.
गरिबाच्या घरातील एखाद्याला सर्वसामान्य महिलेला उमेदवारी मिळत नाही, काय शोकांतिका वाटत्या?
हा? पैसे म्हणून बघून देत्या, त्यांच्या तोंडाकडे बघून देत्यात. राहुल आवाड्याने इथं यायलाच पाहिजे.
आम्ही पैसा बघत नाही, काम
आम्ही आमदार म्हणणार नाही तर इथं येत नाही तर आम्ही राहुल आवाड्या म्हणणार.
इचलकरंजी शहरामध्ये प्रभाग क्रमांक दोनमध्ये भाजपच्या निष्ठावंत महिला कार्यकर्त्या पूनम जाधव यांनी शहापूर परिसरामध्ये ज्यावेळी भाजप नव्हतं त्यावेळेला भाजपची रचना या प्रभागातून केली. पण इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी न मिळाल्यामुळं सध्या प्रत्येक भागामध्ये असंतोष पाहायला मिळतोय. आज प्रभाग क्रमांक दोनमध्ये संतप्त महिलांनी रस्त्यावर येऊन आपला संताप व्यक्त केला. आमदार राहुल आवाडे आता आमदार झाले आहेत, याच्या अगोदर ते राहुल आवाडेच होते, त्यांनी असं का केलं असा सवाल संतप्त महिलांनी केलाय. पूनम जाधव यांनी गेल्या तीस वर्षांपासून या भागामध्ये भाजपसाठी आणि संघटनेसाठी मोठं काम केलंय. अशा सर्वसामान्य महिलेला जर डावललं जात असेल तर येणाऱ्या उमेदवारांना आम्ही आमच्या भागांमध्ये फिरू देणार नाही आणि मतदानही करणार नाही, तसंच अपक्ष म्हणून निवडणूक लढवू असा पवित्रा भागातल्या महिलांनी घेतलाय. यावेळी पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी पोलिसांनी येऊन महिलांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पूनम जाधव यांना उमेदवारी मिळालीच पाहिजे असा पवित्रा महिलांनी घेतला होता. यावेळी महिला आक्रमक झाल्या होत्या. यावेळी भागातील महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आमच्या भागामध्ये पूनमताईंची उमेदवारी अ, व्हायला पाहिजे. त्यांनाच आम्ही सगळीजण मतदान करणार. त्यांना प्रत्येक भा म्हणजे भागामध्ये काही पण झालेलं असेल तर पूनमताई पर आपलं घरचं सगळं सोडून भागामध्ये हजर होतात. कधी त्यांनी वेळ बघितलेला नाही, काळ बघितलेला नाही, सगळ्यांसाठी आतापर्यंत काम करत आलेले आहेत. त्यांच्या वडिलांच्या पासून हे घर भाजपामध्ये आहे, तर पक्षाने जनतेचा विचार करायला पाहिजे, त्यांचं मतसुद्धा घ्यायला पाहिजे की एवढं दिवस झालं त्या ताई काम करतात. अशा सक्रिय निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून तुम्ही नवीन चेहरे जर घेऊन येत असाल तर ते आम्हाला काही चालणार नाही. आम्ही सगळेजण मतदानावर बहिष्कार टाकू, आम्ही कोणीच मतदान करणार नाही. आणि साहेबांनी आम्हाला सांगायला पाहिजे की उमेदवारी अर्ज ताईंनाच मिळाला आहे.
एवढी सेवा करतात, निवडून आल्यानंतर
पंधरा वर्ष झाली सेवा करतात,
तेव्हा तिला निवडून आणणार, पूनम जाधवला निवडून आणायचं, तिकीट मिळालं पाहिजे.
तिला तिकीट मिळालंच पाहिजे,
जर उमेदवारी नाहीच मिळाली तर मग पुढचा निर्णय काय असेल महिलांचा?
बहिष्कार.
येणाऱ्या उमेदवार प्रचाराला त्यांना येऊन देणार का तुमच्या प्रभागात?
नाही, नाही
देणार नाही. आमचा
आमच्या भागात
पक्षाने विचार करायला पाहिजे. एवढा दिवस आपल्या भागातलं
प्रचार सुद्धा करायला यायचं नाही त्या उमेदवाराने.
प्रचाराला येतात तसं पहिला कधी आमच्या दाराला आलेच नाही.
आणि उमेदवारांना त्यांनी सीट दिलेली आहे. त्यांनी स्वतः आमच्या जय महाराष्ट्र गल्लीला भिकारचोट गल्ली आहे म्हणून असं बोललेले आहेत. मग आता आम्ही त्यांचा स्वीकार करणार नाही. आम्हाला पूनमताई जाधवच पाहिजे. त्यांना तिकीट मिळालं तरच आम्ही शांत बसणार, नाही तर तोपर्यंत आम्ही महिला शांत बसणार नाही म्हणजे नाही.
आता उमेदवारी अर्ज भरायला का आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे, आणि जर नाही मिळालं तर पुढे तुमचा निर्णय काय असेल?
तर आम्ही बहिष्कार टाकणार मतदानावर. आम्हाला कोणाच मान्य नाही, आम्ही कुणालाही मतदान करणार नाही. आम्हाला आमच्या भागातील पूनमताई जाधव ह्याच पाहिजे.
दुसरी कोणती महिला नाही, पूनमताई मिळायला पाहिजेत आम्हाला.
उमेदवार
देणार नाही.
आणि आमदार आता झाले साहेब, पण ह्याच्या अगोदर आम्हाला त्यांची ओळख सुद्धा नव्हती. पूनमताई जाधव यांच्यामुळे आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे आणि आता त्यांनी आमची समस्या ऐकायला इथे यायलाच पाहिजे.